Nisa. <laughs> पराक्रमाची या माती मधल्या घणाकणातील मौल्यवान रत्नांची या माती मधल्या कडाकणातील मौल्यवान रत्नांची माहिती बघनाला रेडिओ एम पी एस सी ग्रू स्प्रेडिंग द नॉलेज पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो सामान्य ते असामान्य साधारण ते अनन्यसाधारण असा आपल्या जीवनाचा प्रवास करणाऱ्या आणि आपल्या कार्याच्या भरीव योगदानाने नवनवीन पैलू स्थापन करणाऱ्या अद्वितीय व्यक्तिमत्वाची गोष्ट म्हणजेच आपलं व्यक्तिविशेष हे सत्र चला ऐकूया अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात दामोदर धर्मानंद कोसंबी यांच्याविषयीची माहिती ऐकणार आहोत दामोदर धर्मानंद कोसंबी भारतीय गणित तज्ज्ञ विसाव्या शतकाच्या पूर्वार्धात अमेरिकेत शालेय शिक्षण घेणाऱ्या आणि गणितातील पदवी मिळवणाऱ्या मोजक्या भारतीयांपैकी ते एक होते पालीभाषा आणि बौद्ध धर्म यांचे तज्ञ असलेल्या धर्मानंद कोसंबी यांचे ते सुपुत्र त्यांचा जन्म एकतीस जुलै एकोणीसशे सात रोजी झाला कोसंबी यांनी अमेरिकेतील केम्ब्रिज हाय अँड लॅटिन स्कूल या शाळेतून शालेय शिक्षण पूर्ण केले त्यानंतर हॉवर्ड विद्यापीठातून सन एकोणीसशे एकोणतीसमध्ये एक गणितातील पदवी विशेष प्रावीण्यासह संपादन केली तेथे त्यांना फाय बिटा काप्पा सोसायटीचे सदस्यत्व हा बहुमानही प्राप्त झाला त्यानंतर ते भारतात आले आणि एकोणीसशे तीसपासून त्यांनी बनारस हिंदू विद्यापीठ अलीगड मुस्लिम विद्यापीठ आणि पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालय या ठिकाणी गणिताचे प्राध्यापक म्हणून कामदेखील केले यानंतर सन एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये नव्याने सुरू झालेल्या मुंबईतील टाटा मूलभूत संशोधन संस्थेत डॉक्टर होमी बाबांचे सहकारी म्हणून ते काम करू लागले नंतर एकोणीसशे चौसष्टमध्ये वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद येथे त्यांची सन्माननीय वैज्ञानिक म्हणून नेमणूक झाली अमेरिकेतील प्रिस्टन आणि शिकागो विद्यापीठ येथे सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये त्यांनी दौरा केला यावेळी वादाच्या अभ्यासासाठी उपयुक्त असलेल्या प्रदिश विश्लेषण म्हणजेच टेन्सर ॲनालिसिस आणि पथ भूमिती म्हणजेच पाथ जॉमेट्री या शाखांमध्ये त्यांचं संशोधन असल्याने त्यांनी प्रेस्टन विद्यापीठात आइनस्टाईन यांच्याशीही प्रदीर्घ चर्चा केली शिकोगो विद्यापीठात भूमितीचे अभ्यागत प्राध्यापक या नात्याने प्रदेश विश्लेषणासंबंधीच्या अभ्यासक्रमात सन एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये त्यांनी छत्तीस व्याख्याने दिली एकोणीसशे तीस ते एकोणीसशे सहासष्ट या कालावधीत त्यांनी गणित आणि सांख्यिकी या विषयांवर सुमारे साठ शोध निबंध लिहिले सांख्यिकीचा उपयोग समाजाचे प्रश्न सोडविण्यासाठी व्हावा असे त्यांचे मत होते अलीगड मुस्लिम विद्यापीठात काम करीत असताना विकलक भूमिती म्हणजेच इंटिग्रल जॉमेट्री आणि पथ अवकाश म्हणजेच पाच स्पेसेस या शाखेसंबंधी त्यांचे आठ शोधनिबंध प्रसिद्ध झाले प्रिसिजन ऑफ अन एलिप्टिक ऑर्बिट हा त्यांचा अनुभौतिकीच्या संदर्भातील पहिला शोधनिबंध एकोणीसशे तीसमध्ये इंडियन जर्नल ऑफ फिजिक्समध्ये प्रसिद्ध झाला कोसंबी यांना ग्रीक लॅटिन फ्रेंच जर्मन इटालियन या युरोपियन भाषाही अवगत असल्यामुळे इटालियन फ्रेंच आणि जर्मन भाषांमधून त्यांचे शोधनिबंध प्रसिद्ध झाले नंतरच्या काळात त्यांचे शोधनिबंध प्रामुख्याने इंडियन मॅथमॅटिकल सोसायटीच्या जर्नलमध्ये आणि काही आंतरराष्ट्रीय जर्नल्समध्येही प्रसिद्ध झाले त्यापैकी काही उल्लेखनीय शोधनिबंध सांगायचे तर जर्नल ऑफ द इंडियन मॅथमॅटिकल सोसायटी क्वार्टरली जर्नल ऑफ मॅथमॅटिक्स अमेरिकन मॅथमॅटिकल मंथली जर्नल ऑफ द लंडन मॅथमॅटिकल सोसायटी बुलेटिन ऑफ द अमेरिकन मॅथमॅटिकल सोसायटी हे त्यांचे काही प्रसिद्ध आणि उल्लेखनीय असे शोधनिबंध होते कोसंबी यांना एकोणीसशे चौतीसमध्ये मद्रास विद्यापीठाचे पहिले रामानुजन स्मृती पारितोषिक देखील मिळाले होते डॉक्टर बाबा यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ दिल्या गेलेल्या भाभा पारितोषिकाचाही एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये ते मानकरी ठरले शुद्ध गणित आणि सांख्यिकी या व्यतिरिक्त सांख्यिकी पद्धतींचा उपयोग करून त्यांनी नाणकशास्त्राचा विशेष अभ्यास केला करंट सायन्स या जर्नलमध्ये एकोणीसशे चाळीस साली अ स्टॅटिस्टिकल स्टडी ऑफ द वेट्स ऑफ द ओल्ड इंडियन पंचमार्क कॉइन्स हा शोधनिबंध त्यांनी प्रकाशित केला आणि पाठोपाठ संबंधित या विषयावर आणखी काही शोधनिबंध देखील प्रसिद्ध केले प्राचीन भारताचा इतिहास संस्कृत साहित्य आणि पुरातत्वविद्या या विषयांवरही त्यांनी सखोल संशोधन केलं दामोदर धर्मानंद कोसंबी यांनी आपल्या ॲन इंट्रोडक्शन टू द स्टडी ऑफ इंडियन हिस्ट्री या ग्रंथात भारताच्या इतिहासाकडे पाहण्याचा दृष्टिकोन घटनांचं विश्लेषण मार्क्सवादी दृष्टी ऐतिहासिक साधने व संशोधन या बाबींची चिकित्सा केली आहे इतिहास म्हणजे साधन व उत्पादन यांच्या परस्पर संबंधांमधील एक कालानुक्रमानुसार आधारित घटना आहे असा त्यांचा ऐतिहासिक दृष्टिकोन होता भोजराजाचे खगोलशास्त्र विद्याधराचा सुभाषित रत्नकोश असे अनेक संस्कृत हस्तलिखितांचे त्यांनी संपादन केले ज्योतिषशास्त्र खगोलशास्त्र आणि नानकशास्त्राचे ते व्यासंगी संशोधक होते सिंधू संस्कृतीची अर्थव्यवस्था मौर्यांची उत्पत्ती भारतीय समाजरचना स्त्री व शूद्रांची स्थिती भारत रोमन व्यापार आर्यांचा विस्तार मौर्य साम्राज्याची अर्थस्थिती यांविषयी त्यांनी मूलभूत संशोधन मांडले दामोदर धर्मानंद कोसंबी यांच्या काही प्रकाशित साहित्याविषयी जाणून घेऊया मीथ अँड रिॲलिटी स्टडीज इन द फॉर्म्युलेशन ऑफ इंडियन कल्चर द कल्चर अँड सिव्हिलायझेशन ऑफ एशियंट इंडिया स्टॅटिस्टिकल स्टडी ऑफ द ओल्ड इंडियन पंचमॉ कॉईन इंडो युरोपियन पीपल टेक्स्टाईल गुड्स इन इंडिया ही त्यांच्या काही महत्त्वाच्या पुस्तकांची नावं आहेत दामोदर धर्मानंद कोसंबी यांचा मृत्यू एकोणतीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी झाला तर मित्रांनो आज त्यांची पुण्यतिथी आहे त्याच निमित्ताने रेडिओ एम पी एस सी गुरूकडून त्यांना विनम्र अभिवादन आज व्यक्तिविशेष या सत्रात आपण दामोदर धर्मानंद कोसंबी यांच्याविषयीची माहिती ऐकली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच एट सिक्स नाईन एट एट सिक्स नाईन एट एट झिरो सोबतच तुम्ही आमचं व्यक्तिविशेष हे सत्र आमच्या स्पॉटीफाय म्युझिक ॲप किंवा अँकर एफ एम आणि गुगल पॉडकास्टवर देखील रेडिओ एमपीएससी गुरु पॉडकास्ट यामध्ये ऐकू शकता चला तर मग मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात पुन्हा एका नवीन व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी तोपर्यंत सुरक्षित राहा काळजी घ्या आणि हो ऐकायला विसरू नका रेडिओ एम पी एस सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी